नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सध्या मुलांना बऱ्याच पदार्थांबरोबर टोमॅटो केचप खायला आवडतं आणि हे विकतचं आणलेलं टोमॅटो केचप मुलांना द्यायचं का ह्याबद्दल बऱ्याच आया संभ्रमित असतात आणि मुलांना केचप देणार नाही म्हणलं की राग येतो किंवा आवडत नाही, त्यांना असं वाटतं की आई आपल्यावर फार बंधनं घालते. तर अशा वेळेस आपण घरीच बनवलेलं टोमॅटो केचप जर मुलांना खायला दिलं तर आपल्याही मनात कुठली शंका राहत नाही, मुलंही आनंदाने सगळ्या गोष्टी खातात. तर आज मी तुम्हाला घरच्या घरी टोमॅटो केचप कसं तयार करायचं ते दाखवणार आहे. चला तर मग आता आपण रेसिपी बघूयात. टोमॅटो केचप करण्यासाठी आपल्याला आधी लागणार आहे कुकर. हा माझा स्टीलचा कुकर आहे. कुकर आतनं स्वच्छ पाहिजे, ज्याला पाण्याचे थर चढलेले नकोय. तर असा कुकर घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. हे पहा, असे छान लाल रसरशीत असे टोमॅटो बघून आणायचे मार्केटमधनं. ते मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवायचे आणि मग देठाच्या बाजूचा भाग त्याचा काढून टाकायचा आहे, कारण तिथे कीड असण्याची शक्यता असते आणि मग केचप आपलं खराब होऊ शकतं. म्हणून देठाच्या बाजूच्या सगळ्या टोमॅटोंचं मी असं काढून घेतलेलं आहे. हे 2 किलो टोमॅटो मी घेतलेले आहेत. त्यामध्ये मी घालणार आहे एक कांदा. बारीक चिरायची काही गरज नाही, 2 फोडी केल्या की चालतंय. त्यामध्ये घालणार आहे मी साधारणपणे 100 ग्रॅम म्हणजे 5 ते 6 फोडी लाल भोपळा. हे लाल भोपळा का घालायचा तर हे मी तुम्हाला नंतर पुढची प्रोसिजर जेव्हा करेन तेव्हा सांगेन. साधारण 15 ते 20 लसूण पाकळ्या, 1.5 इंच आलं, हे मी सगळं एकत्र कुकरमध्ये घालणार आहे आणि ह्याच्या आपण 4 शिट्ट्या करणार आहोत. आता हे मी सगळं कुकरमध्ये घालते. यानंतर आपल्याला अजून एक हे करायचं आहे. हे पहा, असा एक स्वच्छ पांढरा कपडा घ्यायचा आहे आणि यामध्ये आपण साधारण 4 ते 5 असे छोटे म्हणजे 2 मोठे दालचिनीचे तुकडे घेतले, त्याचे असे छोटे छोटे तुकडे केले आणि साधारण 10 ते 12 काळी मिरी आणि 10 ते 12 लवंग अशी ह्याची पुरचुंडी करायची. आणि हे सगळं जे आपण टोमॅटो शिजायला ठेवणार आहे तेव्हा ही पुरचुंडी घालायची. त्याच्या मागचं कारण काय ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, पण ते नंतर. आत्ता आपण एवढीच प्रोसिजर आत्ता बघणार आहोत. हे पाहता, ह्या कुकरमध्ये मी हे सगळं घालते.
पुन्हा सांगते, कुकर स्टीलचा घ्या, हिंदालियमचा कुकर असेल तर मग कुकरमध्ये बसेल असं पातेलं वगैरे ठेवून त्यामध्ये तुम्ही हे टोमॅटो उकडू शकता. आता हे निम्मे घालून झालेत, त्याच्यानंतर मी ही पुरचुंडी ह्यात टाकणार आहे आणि उरलेले निम्मे मी त्याच्यावर घालणार आहे. हे आलं आणि लसूण घालणार आहे आणि ह्यात मी एकच ग्लास पाणी घालणार आहे आणि कुकरच्या 3 शिट्ट्या करायच्या. एकच ग्लास पाणी, 3 किंवा 4 शिट्ट्या. तुमच्या कुकरचे जर शिट्ट्या खूप भरभर होत असतील तर 4 शिट्ट्या करा, नाहीतर 3 शिट्ट्यात सुद्धा हे शिजतं. मी 4 शिट्ट्या करणार आहे. हे पहा, 4 शिट्ट्या झाल्यानंतर 1-2 तास मी कुकर असाच ठेवला, तो व्यवस्थित थंड होऊ दिला. आता ह्यातली ही जी पोटली आहे ती मी एका अशा बाउलमध्ये काढून ठेवते आणि हे जे टोमॅटो आहेत ह्याची सालं काढून घ्यायची आहेत. अशी सगळी सालं काढून हा जो टोमॅटो आहे साल काढलेला हा मी मिक्सरच्या भांड्यात घालते. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचे, पण साल वापरायचं नाही, म्हणजे मग टोमॅटोचा जो लाल रंग आहे तो छान तसाच राहतो. सालासहित जर मिक्सरमधनं काढलं तर टोमॅटोचा रंग म्हणजे त्या प्युरीचा रंग बदलतो, ते पांढरट दिसतं. म्हणून आपण फक्त टोमॅटो आणि बाकीचे जे काय आपण कांदा लसूण घातले ते सगळं आपण मिक्सरमधनं काढून घेणार आहे. हे पहा, आता हे मी मिक्सरमधनं काढलंय आणि एका चाळणीतून मी हे पातेल्यात छान गाळून घेते. याच पद्धतीने सगळे टोमॅटो आणि त्यात जे घातलेले मसाले आहेत ते मी मिक्सरमधनं काढून असं गाळून घेणार आहे. म्हणजे ह्याचे जे काही बी वगैरे समजा राहिलं तर ते वरती राहतं. हे पहा, सगळे टोमॅटो मी मिक्सरमधनं काढले होते. मगाशी मी सांगितलं तसं त्यातल्या मसाल्यासहित, म्हणजे त्यात जे काय आपण कांदा घातला होता, लसूण घातला होता आणि आलं घातलं होतं, त्याच्यासहित मी हे सगळं मिक्सरमधनं काढलेलं आहे. कुकरमध्ये जे काही पाणी राहिलं होतं ते पण मी ह्यात घातलेलं आहे. आणि ही जी पोटली आपण काढून ठेवली होती ही आता आपण ह्यात घालणार आहे. आणि कलर येण्यासाठी आपण एका बीटाचा जो काही रस निघालाय तो रस आपण ह्यात घालणार आहे, म्हणजे कुठलेही आर्टिफिशियल कलर घालायची गरज नाही. आता मी जेव्हा हे टोमॅटो उकडायला ठेवले तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं की आपण त्यात लाल भोपळा का घालणार आहे ते सांगते. तर हे पहा, लाल भोपळ्यामुळं काय झालं, त्या प्युरीची जी कन्सिस्टन्सी आहे ना ही अशी छान आली. म्हणजे ह्यात तुम्हाला कॉर्नफ्लॉवर घालायची गरज अजिबात पडणार नाही. भोपळ्यामुळं हे छान असं मिळून येतं. आता मी काय करणार आहे, गॅस पेटवणार आणि हे पातेलं त्याच्यावर ठेवणार आणि त्याला छान शिजवून घेणार. ते किती शिजवायचं ते मी तुम्हाला टेस्ट त्याची कशी करायची ते दाखवणार आहे. ते किती शिजवायचं ह्याची टेस्ट कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पाहता, हे मी गॅसवर ठेवलेलं आहे. आत्ता सध्या मी गॅस मोठा ठेवलेला आहे. ह्याला उकळी यायला लागली की मग मी गॅस एकदम स्लो करणार आहे. उकळी येईपर्यंत सतत ढवळत राहायचं, म्हणजे खाली ते लागत नाही. साधारणपणे 5 मिनिटं गॅस मोठा ठेवायचा. हा डाव असाच ठेवायचा आहे, म्हणजे ते खाली सांडणार नाही, म्हणजे समजा ओतू जात नाही, कारण आपण पातेलं मोठं घेतलंय. शक्यतो मोठंच पातेलं घ्या, कारण हे जसं शिजायला लागेल तसं त्यातनं असे चटचट ते उडायला लागतं. मग एकतर अंगावर पण उडतं किंवा गॅसवर कडेने उडतं, गॅस सगळा खराब होतो. म्हणून पातेलं मोठं घ्यायचं, म्हणजे मग ते बाहेर सांडत नाही आणि अंगावर पण उडत नाही. आता मी गॅस लो करते. 5 मिनिटं हे असा सतत हलवत ठेवलं. आता मी गॅस लो करते आणि हे शिजून द्यायचं. हे पहा, आता मी तुम्हाला दाखवते हे तयार झालं की नाही हे कसं बघायचं. तर एक स्टीलची ताटली घ्यायची आणि त्यामध्ये हे शिजलेला हा रस घालून बघायचा आहे. हे असं जर बघितलं तर 1-2 मिनिटांनी अजून ह्यात पाणी आहे, कडेला असं पाणी आलेलं दिसतंय, म्हणजे अजून हे शिजलं पाहिजे. म्हणजे असं जर तुम्ही ताटली तिरकी केली तर पाणी असं येतंय. पण ह्याच स्टेजला आता आपण ह्यामध्ये गूळ आणि मीठ असं दोन्ही घालणार आहोत. आधी गूळ घालायचा आहे. आपली नेहमीची जी वाटी असती त्या वाटीने 1 वाटी गूळ घालायचा आहे. आणि आता म्हणजे हे साधारणपणे उकळायला लागल्यानंतर पाऊण तासाने, म्हणजे मी अगदी बारीक गॅस ठेवला होता, तुम्ही जर मोठा गॅस ठेवून सतत ढवळत करणार असाल तर साधारण 20 ते 25 मिनिटात हे ह्या स्टेजला येतं. पण मग तिथे तुम्हाला ह्यातच पूर्ण लक्ष देऊन सतत ढवळत ते करावं लागतं. मी बारीक गॅस ठेवला होता, म्हणजे बारीक गॅस ठेवून आपण आपली बाकीची कामं पण करू शकतो. आता गूळ घातल्यानंतर पुन्हा हे थोडंसं पातळ होणार आहे. तर आता मात्र मी गॅस मोठा करून सतत ढवळत हे घट्ट होईपर्यंत शिजवणार आहे. ते पण टेस्ट मी तुम्हाला सांगणार आहे कशी बघायची ते.
आता यामध्ये मी घालणार आहे 1 टेबलस्पून एवढं मीठ. हे मीठ मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. कुठलेही जे पदार्थ आपल्याला टिकवण्याच्या दृष्टीने करायचे तर त्यात आपण मीठ नेहमी थोडंसं भाजून, म्हणजे त्यातलं मॉइश्चर कमी करून मग घालायचे. आता मात्र मी गॅस मोठा केलाय आणि सतत हलवत मी हे करणार आहे. हे पहा, आता पुन्हा तुम्हाला टेस्ट ह्याची दाखवते. हे असं घातलं की हे असंच राहिलं पाहिजे, त्याला प्लेट टेस्ट म्हणतात. आता ह्या स्टेजला मी गॅस बंद करणार आहे. हे पातेलं गरम आहे, त्याच्यावर पुढचं थोडंसं ते अजून थोडंसं घट्ट होतं. मी आतापर्यंत जे जे तुम्हाला व्हिडिओज दाखवले त्या रेसिपीज जर तुम्हाला आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकॉन आहे ते पण दाबा, म्हणजे मग माझे नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील. आता हे पहा, हे अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. मी बारीक म्हणजे अगदी लो फ्लेमवरच मी हे केलेलं आहे, कारण नीट जर बघितलं तर हे पहा इतकं हे उडतं. आपण सतत ढवळत जर करायचं म्हणलं तर आपल्या अंगावर सुद्धा उडेल, म्हणून अगदी बारीक गॅसवर करायचं. मोठ्या गॅसवर करून सगळीकडे उडलं तर आपलं काम वाढतं. आता मी हे गॅस बंद करते आणि ह्यामध्ये जी आपण पोटली घातली ती आपण काढून ठेवूया. हे पहा, ही जी पोटली आहे ना, आता ही आपण काढून ठेवणार आहोत बाजूला. आपण हे मसाले पोटलीत का बांधून घातले हे पण तुम्हाला सांगते. आपण जर डायरेक्ट ह्यामध्ये घातले असते मसाले तर आत्ता ते आपल्याला ठीक वाटतं, पण जसजसं ते आपण मुरतो की नाही त्यामध्ये, म्हणजे 2-4 दिवसांनी त्या मसाल्याचा खूप तिखट असा स्वाद त्यात उतरतो. म्हणजे मिरे, लवंग, दालचिनी ह्याचा खूप असा तिखट स्वाद उतरतो जर डायरेक्ट घातले तर. म्हणून आपण पोटलीत बांधून घातले म्हणजे मग त्याचा अर्क तर उतरला, पण अति तिखट घशाला लागेल किंवा खाताना खूप तिखट लागेल अशा पद्धतीने ते होत नाही. हे पाहता हे झालेलं आहे, मी गॅस बंद केलेला आहे. हे पूर्ण गार होऊन द्यायचं. पूर्ण गार व्हायला साधारणपणे 4 तास लागतात. त्याच्यानंतरच हे आपण बाटलीत भरणार आहे. पण मध्ये 2 तासानंतर आपण ह्यामध्ये एक इन्ग्रेडियंट घालणार आहे, तो मी तुम्हाला नंतर दाखवते, कारण ही पदार्थ कोमट असताना तो घालायचा असतो, ज्याच्यामुळं आपला हा पदार्थ वर्षभर टिकतो.
हे पाहता, हे कोमट झालंय, खूप गार पण नाही झालेलं आणि खूप गरम पण नाहीये. तर ह्या स्टेजला आपण त्यामध्ये घालणार आहे ही पावडर, याचं नाव आहे सोडियम बेन्झोएट. हे अशा पॅकिंगमध्ये ती मिळते, सोडियम बेन्झोएट. ही प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. तुम्हाला नसेल घालायची तर नाही घातली तरी चालेल, पण मी घालते थोडीशी, ती काही फार घालायची नसती. म्हणजे मग हे जे आपण केलंय सॉस किंवा केचप, हे व्यवस्थित टिकतं, त्याला बुरशी वगैरे काही येत नाही. कारण प्रत्येक गावचं हवामान वेगळं असतं. आमच्या इथं जरा थोडंसं दमट किंवा असं असल्यामुळं काही वेळेस ह्या पदार्थांना पटकन बुरशी येते, म्हणून मी ते घातलेलं आहे सोडियम बेन्झोएट. नाव लक्षात ठेवा. पुन्हा एकदा दाखवते, अशी पांढऱ्या रंगाची पावडर असती, अशा छोट्या पॅकमध्येही येते, फार महाग नसते, 20 रुपयाला पॅकेट असतं. त्यातला आपण जो 1/4 आहे त्याच्याही अर्धा, म्हणजे 1/8 म्हणजे अगदी एखादा पिंच एवढंच घालायचंय. आता हे मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता ह्याची वाफ पण गेली, कोमट झालंय, मी झाकून ठेवणार आहे आणि 4 तासांनी ते व्यवस्थित गार झालं की मग काचेच्या बाटलीत किंवा बरणीत भरून ठेवणार आहे. ह्यामध्ये मी म्हणजे मिरची पावडर, लाल तिखट कुठेही वापरलेलं नाहीये. आपण जे लवंग, दालचिनी आणि मिरे ह्याचा जेवढा तिखटपणा आहे तेवढाच ह्यात आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही 1 टीस्पून लाल तिखट कुठलंही, म्हणजे त्या काश्मीरी तिखालाल किंवा बॅडगी मिरची घातलं तर रंग येईल, किंवा रेग्युलर तुमचं घरातलं घातलं तर जरा तिखट स्वाद त्याला येईल. आमच्याकडे एवढंच आवडतं, किंवा बाहेरनं तुम्ही जेव्हा आणता तर ते एवढंच फक्त गरम मसाल्याचा स्वाद त्याला असतो, म्हणून मी घातलेलं नाहीये. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये लाल तिखट घालू शकता.